घरामध्ये सुख, सगळी सुख शांती आनंदात असं वाटतंय. आणि जेव्हाही तेव्हा माझ्या मुलीचं असं वाटत होतं मला की बुवा की काहीतरीच हे होतंय, पण माताने मला सगळे दरवाजे मोकळे करून दिले माझ्या मुलगीचे आणि व्यवस्थित लावून दिलं माझ्या मुलगीच्या दर्शनाला. रोज ती कंटिन्यू सांगते, मला सगळं गेलं तर चालेल, मला मातेच्या दरवाजात जायचंच आहे आणि मी जाणारच. मम्मी तू नाही बी म्हटलं, आमच्या घरामध्ये भरपूर लोक विरोध करतात पण ती नाही ऐकत. ती म्हणे मी जाईल माताच्या दरवाजात आणि नमस्कार करेल. धन्यवाद.
या आषाढी अमावस्यापासून जो हा 10 दिवस दशामातेचा उत्सव असतो, या उत्साहामध्ये सगळे भक्तजन आणि हे जी यांची दया मेरे हे जे इथं उभे आहेत ना, यांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी हे जर मंदिरात आले नाही तर दशामाता त्यांच्यावर एवढा आशीर्वाद, इतका त्यांच्यावर एवढी कृपा करते आणि त्यांच्यामुळे आज हा इथं 10 दिवस एवढा साजरा होतो आमच्या इथं दशामाता. मी तर एकच सांगते, सगळ्या भक्तजनांनी या दशामातेला या 10 दिवसात येऊन त्यांनी जे काही कृपा आशीर्वाद आहे, आशीर्वाद कृपा त्या सगळ्यांनी भक्तांनी इथं येऊन घ्यायला पाहिजे.